पाहू शकता मी सुप्रसिद्ध रील स्टार व्ही व्ही एस मामा चाललेलो आहे दर्शनाला आई साहेबांच्या. पहा मित्रांनो, नाद एकच जीवनाचा आनंद. वा, सुंदर असं मंदिर आमचं आई साहेबांचं. दर्शनाला भरपूर अशी गर्दी. वा, जय भवानी, जय भवानी, जय भवानी. पहा मित्रांनो, सुंदर असं मंदिर. मी आई तुळजा भवानीच्या चरणी दर्शनाला आलेलो आहे. पाहू शकता मी सुप्रसिद्ध रील स्टार व्ही व्ही एस मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा. पाहू शकता मित्रांनो, मी सुप्रसिद्ध रील स्टार व्ही व्ही एस मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा, मुक्काम पोस्ट पानमळा, सांडभोरवाडी, तिनेवाडी, राजगुरुनगर, खेड, पुणे. मी आलेलो आहे आई तुळजाभवानीच्या दर्शनाला तुळजापूरला. पाहू शकता मित्रांनो तुम्ही. वा, तुळजाभवानीच्या चरणी दर्शनाला आलेलो आहे बऱ्याच वर्षांनी. आई तुळजा भवानी माता की जय. पाहू शकता श्री छत्रपती शिवाजी राजद्वार. सुंदर मंदिर आहे चिंतामणी. पाहू शकता, मनातील चिंता दूर करणारा चिंतामणी, चिंतामणी. पहा मित्रांनो, सुकनावती उजवा डावा. पहा सुंदर असं ते स्वतः फिरवतात. दहा वीस रुपये दिले की फिरवतात ते, आहे का नाही? वीस पंचवीस पन्नास दिल्यावर बी फिरवतात असे. मी स्वतः तुळजापूरमध्ये. ए लाव रे जरा बाई तुझ्या हाताने लागलं का? ठेवतो. मी सुप्रसिद्ध रील स्टार व्ही व्ही एस मामा स्वतः इथं आईच्या शिट्टी मारू का? मी हो नमस्ते. मी आलेलो आहे तुळजापूरच्या. काही मागा आई तुळजा भवानी दिल्याशिवाय राहत नाही. आपल्या मनातली इच्छा पूर्ण होते इथे. असा ह्या चिंतामणी आमचा तुळजापूर आई भवानी तुळजापूरच्या मंदिरात आहे. बॅक साईडला पाहू शकता. आपल्या खुशीने तुम्हाला काय द्यायचे ते द्या, नाही ते नका देऊ, पण आपला चिंतामणी सर्वांना होका उजवा किंवा डावा देतो म्हणजे देतो. असे आई तुळजा भवानीच्या चरणी हा चिंतामणी बसलेला आहे. पाहू शकता मित्रांनो.
सुंदर असा तेव्हा ते आई साहेब आता ते चिंतामणी फिरवत आहे, बरोबर ना? चिंतामणी ना? चिंतामणी फिरवत आहे. त्यांच्या मनातली का मनोकामना त्यांनी मागितली आहे, त्यांना उजवी दे आई. दा असं आमचं हे तुळजाभवानीचं मंदिर आहे मित्रांनो, पाहू शकता. आणि मी स्टार व्ही व्ही एस मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा, मुक्काम पोस्ट पानमळा, सांडभोर आणि तिन्हेवाडी, राजगुरुनगर, खेड, पुणे. आमचे मित्र हेमंत इंद्रकुमार काची, आम्ही त्याच्यानंतर आजच आलेलो आहे. पहा आमचे शेठ गेले पण मी आलेलो आहे आत्ता. पहा मित्रांनो, सोडून गेले शेठ आम्हाला करोनाच्या काळात. साहेब तुळजाभवानीच्या चरणी पाच सहा दिवस अशी बुकिंग करून मग यावं लागतं मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, मी आलेलो आहे, तुम्ही बी या मित्रांनो. आई तुळजाभवानी भवानी चरणी पा दर्शनासाठी पाहू शकता. सुंदर असं आई तुळजाभवानी मंदिर, इथं सर्व महाराज लोक बसतात. इथं आलेलो आहे मी. पहा, देखत जीवनाचा आनंद. आई तुळजाभवानी पाहू शकता. सुंदर असं आई साहेबांच्या चरणी super super star V V S मामा आता पूजा चाललेली आहे. पहा इथं भवानी माते की जे अशी पूजा चाललेली आहे. हे मंदिरातलं दृश्य आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आई तुळजाभवानीच्या चरणी सर्व नतमस्तक होतात आणि इथं आई साहेबाला साकडं मागतात. हे पहा सुंदर असं मंदिर. मी आलेलो आहे तुळजा मातेच्या दर्शनाला. आई साहेबांचं डायरेक्ट दर्शन इथनं लाईव्हमध्ये पहा. आई मित्रांनो, डायरेक्ट आई साहेबाचं लाईव्ह दर्शन. लोक पब्लिक भरपूर, पुजारी लोक पूजा करताना. हो मगर राम राम. पहा मगर स्वतः इथं पूजा करताना. मी ज्याला कुणाला आई साहेबांच्या साड्या वगैरे विकत घ्यायच्या असेल तर ह्या साड्या सुद्धा इथं आई साहेबांच्या विक्री आहे. पहा विक्रीसाठी साड्या आहेत मित्रांनो, पाहू शकता. ज्या भक्तांना कुणाला आई साहेबांची साडी घ्यायची असेल ते घेऊ शकतात. केवढ्याला आहे? दोनशे रुपयाला साडी आहे. पहा मित्रांनो, स्वस्त आहेत आणि आई साहेबांची देणगी रूपात आपल्याला ते साडी देतात पारंपरिक पद्धतीने. असं पहा लोक दर्शन करून बसलेले आहेत.
इथं आई साहेबांचा गोंधळ होतो, भराडी गोंधळ. पहा मित्रांनो, श्री तुळजा भवानी देवीचा गोंधळ पूजा स्थान. असं आणि इथं बसण्याची व्यवस्था आहे, सुंदर अशी बसण्याची व्यवस्था. हे जोगवा देणारे लोक इथं पहा. हे आई साहेबांना श्री यज्ञ मंडप आहे. आई साहेबांचं यज्ञ मंडप इथं सुंदर असं पूजा केली जाते आणि मग इथं तेल व्हायचं दिव्यात. ही आई तुळजा भवानी. आज आई साहेबाचं तुळजापुरात दर्शन घेतलं. आज तारीख आहे नऊ नऊ दोन हजार पंचवीस, वार आहे मंगळवार. पहा, आई साहेबांचा वार आहे आणि मी आलेलो आहे तुळजापूरला दर्शनासाठी. पहा मित्रांनो, सुंदर असं आई साहेबांचं दर्शन झालेलं आहे आणि अभिषेक झालेला आहे, पूजा झालेली आहे. मी स्वतः सुप्रसिद्ध रील स्टार V V S मामा हे आईच्या कृपेने झालेलो आहे. आमचे मित्र, आम्ही रोज यायचो इथं दर्शनाला. असे आमचे हेमंत इंद्रकुमार काची, आम्ही दोघं जण रोज दर्शनाला यायचो. वाळूची गाडी असो, काही असो, दर्शनाला यायचो. आई आम्हाला पावलेली आहे. पहा मित्रांनो, सुंदर असं आई साहेबांचं मंदिर आणि मी आलेलो आहे तुळजापूरला. वा. आई साहेब सगळ्यांना सुखी ठेवा, आशीर्वाद द्या. पहा, सुंदर असं मंदिर आई साहेबांचं. उदळ उदळ अंबा मी आलेलो आहे तुळजापूरला आई साहेबांच्या. पहा मित्रांनो, मी लाईन चालू आहे, लाईन मोठी आहे. पहा, मी निघालो आई साहेबांच्या दर्शनाला. लाईनीने लाईनीने दर्शन घेतलं म्हणजे आई तुळजाभवानी पावते. आई तुळजा सुंदर असं दर्शनाच्या लाईनी. इथे गर्दी कमी आहे, गर्दी नाही म्हटलं तरी चालेल. पहा, ती बालाजी टाईप सर्व दर्शनाची व्यवस्था आहे इथे. मी माझं दर्शन झालेलं आहे डायरेक्ट, पण मी लोकांना दाखवण्यासाठी मी सुप्रसिद्ध रील स्टार व्ही व्ही एस मामा यूट्यूबला टाकण्यासाठी हे तुम्हाला दाखवित आहे, म्हणून मी आलेलो आहे इथे. पहा, असं दर्शनाला जातात लोक. गर्दी नाही आज, आज मंगळवार आहे, गर्दी नाही. आलेलो आहे दर्शनाला. सुंदर असं दर्शन आई तुळजाभवानीच्या चरणी. वा, हे पहा जोगवा वाजवा. आणि मी आई साहेबांचं दर्शन घेतलेलं आहे. पहा मित्रांनो, पहा मी स्वतः सुप्रसिद्ध सुप्रसिद्ध रील स्टार व्ही व्ही एस मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा आई साहेबांच्या चरणी दर्शन घेतलेलं आहे आणि फार आनंद झालेला होतो. असा आनंद गगनात मावत नाही, असा आनंद आई साहेबाच्या चरणी घेतलेला आहे, दर्शन घेतलेलं आहे आई साहेबांचं. हे आई साहेब मुलाबाळांना सुखी ठेव, मला सुप्रसिद्ध रील स्टार अजून मोठा बनव, माझे यूट्यूबला सबस्क्राईब वाढू दे, फेसबुकला अजून वाढू दे आणि इंस्टाला फॉलो वाढू दे आई साहेब. मी पहा मित्रांनो, पहा मंदिरात आल्यानंतर इकडं सुद्धा दर्शन घेत जा, तुम्हाला विनंती आहे सर्वांना, इथं सुद्धा दर्शन घेत जा.
मल्हार मार्तंड, येळकोट येळकोट जय मल्हार. पाहू शकता मी आलेलो आहे आमचे जुने बाबा जय भवानी ओटी भरणा इथे आलेलो आहे तुळजापूर येथे. आता मी निघालेलो आहे आमचे बाबा महंत ह्यांच्या निवासस्थानी. पाहू शकता जुन्या काळातले हे सर्व बांधकाम आहे, आजही त्या पद्धतीने टिकाव आहे, अजून कुठं तडा गेलेला नाही. पाहू शकता मी निघालेलो आहे आमच्या बाबांकडं, म्हणजेच महंत महंतांकडं निघालेलो आहे. आमच्या बाबांना भेटल्यावर फार बरं वाटतं. असे आमचे महंत. आणि हे जुन्या काळातले असे रस्ते आहेत, पाहू शकता तुम्ही. मी निघालेलो आहे आमच्या बाबांक महंत. बाबांनी आम्हाला भरपूर असा जीव लावलेला आहे आणि मी निघालेलो आहे बाबांकडे. पाहू शकता आमचे बाबा, हे आमचे बाबा काय चेहरा. आणि आत्ताचे बाबा पाहू शकता महंत तुकोजी बुवा, गुरु तुकोजी बुवा. आणि आमचे गुरु आहे तुकोजी बुवा आणि हे वाकोजी बुवा. आत्ताच त्यांना भेटलो, बरं वाटलं. असे आमचे बाबा. आम्ही लहानपणापासून इथं यायचो, बाबांना भेटायचो, आनंद घ्यायचो जीवनाचा. असे आमचे बाबा महंत, आमचे बाबा महंत. आई कुलस्वामिनी तुळजाभवानी, आई भक्तांना पावते म्हणजे पावते, हा इतिहास आहे. आई पहा साक्षात आई साहेब. माननीय श्री माननीय श्री माननीय श्री माननीय श्री माननीय श्री विलास शेठ विठ्ठलराव सांडबोर मामा, मुक्काम पोस्ट पानमळा, सांडबोरवाडी, तिनेवाडी, राजगुरुनगर, खेड, पुणे. मी आलेलो आहे तुळजाभवानीच्या म्हणजेच आई तुळजाभवानीच्या तुळजापूरला दर्शनासाठी आलेलो आहे. पाहू शकतो मित्रांनो तुम्ही, हे आमच्या आई साहेब आहे. आई भक्तांना आशीर्वाद दे, भक्तांना लय मोठं आई साहेब सर्वांना खुश ठेव, मलाही ठेव, माझ्या परिवाराला ठेव. आई साहेब हेच मागणं, दुसरं काही मागणं नाही. आई साहेब माझ्यावर जे इंस्टाला फॉलो करतात त्यांना आई साहेब सुखी ठेव. मला यूट्यूबला सबस्क्राईब करतात तीनशे एक्कावन्न त्यांना सुखी ठेव. आणि मला फेसबुकला ॲड फॉलो करतात त्यांनासुद्धा सुखी ठेव आई, ही तुझ्या चरणी प्रार्थना करतो. बोला तुळजा भवानी माते की जय. जय तुळजा भवानी. पहा मित्रांनो, मी आलेलो आहे आमचे गुरुवर्य महंत यांच्या दर्शनाला आलेलो आहे. पाहू शकता महंत यांना भेटायला आलेलो आहे. पहा किती आनंद आहे मित्रांनो जीवनाचा. आमचे महंतांना भेटायला आलो. वा सुंदर. इथं आम्ही लहानपणी यायचो, मस्तपैकी आंघोळी करायचो, प्रसाद खायचो, जेवायचो. इथं आम्ही लहानपणापासून आम्हाला मी पहा पहा मित्रांनो, जुन्या काळातला वाडा आहे. बाबांच्या आईसाहेबांच्या सेवेसाठी हे महंत लोकांना वाडा आहे. आणि आमचे बाबा वाकोजी बुवा, तुकोजी बुवा ह्यांच्यासाठी हे वाडे आहेत मित्रांनो. किती जुन्या काळातले आहेत पाहू शकता. हे आईसाहेबांनी त्या काळात घडवलेले वाडे. जय भवानी. पूर्वी इकडनं लोक दर्शनाला यायची, पूर्वी इकडनं, बरोबर ना?
छत्रपती शिवाजी महाराजांचा दरवाजा आहे.
छत्रपती शिवाजी महाराज दरवाजा आहे हा, पाहू शकता. श्री तुळजाभवानी मंदिर. आई तुळजाभवानी. मनी चिंतामणी चिंतामणी चिंतामणी, पाहू शकता चिंतामणी सुकनावती. पहा आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण करून घ्या. चिंतामणी पैसे द्या नाही तर नका देऊ, पण तुम्ही दर्शन करा.
पहा मित्रांनो, सुंदर असं मंदिर तुळजा भवानी. आई तुळजा भवानीच्या चरणी सुप्रसिद्ध रील स्टार v.v.s मामा स्वतः आलेले आहे, पाहू शकता. आमचे वाकुजी बुवा आणि तुकोजी बुवा आमचे गुरु. <laughs> सुंदर ते ध्यान विटेवरी पाहू शकता तुम्ही, सुंदर ते ध्यान. काय तेज आहे पहा मित्रांनो, स्वच्छता सुंदर असं आमचं आमच्या महाराष्ट्रातलं तुळजाभवानीचं मंदिर पहा. वा, ना भूतो ना भविष्य असं मंदिर आहे आमच्या तुळजाभवानीचं. आमची आमचं कुलदैवत तुळजाभवानी माता. तुळजा भवानी माता आमचं तुळजा भवानी माता आमचं कुलदैवत. पहा दर्शनासाठी आई तुळजा भवानी माता हो. पहा मित्रांनो, मी आलेलो आहे आई साहेबांच्या दर्शनासाठी तुळजापुरात. पहा हे प्रवेशद्वार आहे. पहा सुंदर. जय भवानी. चाललेलं आहे, नाही असं नाही, काम चाललेलं आहे, पाहू शकता. आपण कुठलंही कार्य करताना सिद्धिविनायकाचं दर्शन घेतो मगच पुढे जातो. हे गणेश मंदिर म्हणजे सिद्धिविनायक. आपण कुठल्याही कार्याला कुठेही दर्शन करायला जाताना पहिलं सिद्धिविनायकाचं दर्शन घेतो मगच पुढे जातो. सुंदर ते ध्यान पहा, सुंदर वा. हे कुंड आहे, इथं आंघोळ करतात, माता बहिणी करतात, सर्वजण कुंडामध्ये आंघोळ करतात, माता बहिणी करतात, आपण सर्वजण करतात. पहा श्री गोमुख तीर्थ. पहा मित्रांनो, बाराही महिने पाणी गोमुखातून पडले येतं. हा झालंय दर्शन, शूटिंग काढतो. पाहू शकता लाडके बाचे बंधू भेटलेले आहे आम्हाला तुळजापूर. आनंद आनंद. नाही एकटाच ते बाकी श्रीवाले घालतो रील बनवायला. हा पहा मित्रांनो, सुंदर असं तुळजाभवानीचं मंदिर, आमचं मंदिर, आमची कुलस्वामिनी तुळजाभवानी. राजमाता जिजाऊ महाद्वार. प्रत्येक द्वाराला नावं दिलेली आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. सुंदर. तुम्ही
घरचे सगळे चाकण कडकवाडी.
हा हा धन्यवाद.
हा.
सगळे घरातले आले मला. पहा, सुंदर असा मंदिर. श्री तीर्थ.
ಆಯ್ತು ಆಯ್ತು, ಅವ್ರಿಗೆ ಒಯ್ದು ರೊಕ್ಕ ನೀವು ಕೊಟ್ಬಿಡ್ತೇವೆ ತೋರಿ ಒಂದು ಐದು ಆರು ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿ ಒಮ್ಮೆ. ಹಾಂ, ಅಲ್ಲಿ ಇರೋ ಮೊನ್ನೆ ಕೊಟ್ಟು ಬಂದೀನಿ, ಅವ್ರು ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ ಸರ್.
आई भवानी भवानी तुळजा भवानी माता. वा, हाय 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 हाय. जय भवानी. पहा मित्रांनो, आई भवानी चरणी मी आलेलो आहे तुळजा भवानी येथे. आमचं कुलदैवत कुलस्वामिनी आई तुळजा भवानीच्या दर्शनाला आलेलो आहे. पाहू शकता. आई ग तुळजा, जय भवानी. न्या. आई ग तुळजा भवानी, तुळजा भवानी. आई ग तुळजा भवानी.
आई तुळजा भवानी पहा, नवसाला पावणारी आई तुळजा भवानी. आम्ही चाललो आमच्या गावा, तुमचा राम राम घ्यावा. आम्ही चाललो आमच्या गावा, तुमचा राम राम. आई साहेब तुमचा राम राम घ्यावा. आम्ही चाललो आमच्या गावा, तुमचा. आम्ही चाललो आमच्या गावा, तुमचा राम राम घ्यावा. आई भवानी आशीर्वाद द्या, खुश ठेव. वा पहा, वा, सुंदर सुंदर ते ध्यान. आई भवानीच्या चरणी कुंकाचा जो व्यवसाय करत असेल, एम व्ही वजे कुंकू. पहा मित्रांनो, कुंकू वजे पाहू शकता. आमचे गुरुवर्य आप्पा, दयावान आप्पा, नाद नाही करत, भविष्यात असा माणूस होणे नाही, देव माणूस होता आमचा आप्पा. लोक कुणी काही म्हणू, पण मी super super star V V S मामा, आमचा आप्पा देव माणूस होता. वा.